समृद्धीवरील दुसरबीड येथील टोल नाक्यावर हाणामारी प्रकरणी गुन्हा दाखल. कार चालकानं दाखवले होते पिस्टल, बीबी पोलिसांत गुन्हा दाखल. बुलडाणा जिल्ह्यातील समृद्धी मार्गावरील दुसरबीड येथील टोल नाक्यावर टोल कर्मचारी व कार चालकामध्ये बाचाबाची होऊन हाणामारी झाली. तर यावेळी कार चालकाने पिस्टल काढून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. हा आरोप टोल कर्मचाऱ्यांनी केलाय. अशी तक्रार बीबी पोलीस ठाण्यात देण्यात आली असून त्या कार चालकाविरोधात गैरमंडळी जमा करून हाणामारी करण्याचा व पिस्टल दाखवून धमकावण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी बीबी पोलीस स्टेशन इथं काल उशिरा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
माझं नाव पूजा अमोल पवार आहे आणि मी इथं टी सी म्हणून, टोल कलेक्टर म्हणून इथे कार्यरत आहे. आणि काल चार जुलैला अ, दुपारी दोन वाजेच्या सुमारास एक गाडीवाला आला आणि रॉंग साईडने आले ते. मुंबई एंट्रीची, मुंबईकडची पावती घेऊन, म्हणजे निधोनाची, जालन्याची पावती घेऊन मुंबई एक्झिटला जाण्याऐवजी ते नागपूर एक्झिटला आले. ही रॉंग साईड असते आणि इथे यंत्रणा काम करत नाही रॉंग साईडने. त्यामुळे मग मी त्यांना नम्रतेने सांगितले की सर, इकडे तुमचं एक्झिट होऊ शकत नाही, प्लीज तुम्ही मुंबई एक्झिटला जा. तर त्यांनी ऐकलं नाही की आम्ही अ, इथले म्हणजे आम्ही खूप मोठे म्हणजे पंपवाले मालक आहोत आणि आम्हाला मोठे मोठे लोक ओळखीचे आहेत आणि मी जाणार तर इथूनच जाणार आणि तुम्हाला म्हणजे कोण तुमच्यामध्ये कोण आहे इकडे वर सिनियर जे म्हणजे मला रोखू शकतो, बोलवा त्यांना आणि मी जाणार तर इथून, तुम्ही बॅरियर वर करता की मी डायरेक्टली तो बॅरियर तोडून चालले जाऊ, अशी धमकी दिली त्यांनी. डायरेक्टली आरेरावीनच बोलले. मग त्याच्यानंतर मी कंट्रोल रूममध्ये फोन केला. कंट्रोल रूममध्ये आमच्या सिनियरला, सुपरवायझर आणि शिफ्ट इन्चार्जला मी सांगितली की असं असं माझं ऐकत नाही, तुम्ही बघून घ्या. तर मग ते सर सुद्धा नम्रतेने बोलले. ते बाहेरचे आहेत सर, त्यांनी हिंदीतून त्यांना व्यवस्थित समजावलं की सर, आप यहाँ पे एग्जिट नहीं हो सकते, आप अ, अगर यहाँ से एग्जिट हुआ तो आपको ज्यादा चार्ज लगेगा, म्हणून त्यांनी व्यवस्थित सांगितलं. पण तू त्याने मुजोरपणाने त्याने खाली येण्याची धमकी दिली, तर तू खाली ये, तुला बघतो, आणि शिवीगाळ केली सर त्यांनी माझ्यासमोर. तर अ, मी त्यांना शिवीगाळ करू नका असंही सांगितलं, मी तुमच्या बहिणीसारखी, शिवीगाळ वगैरे करू नका, इथे लेडीज आहे. तर त्यांनी काहीच अ, म्हणजे इज्जत ठेवली नाही. पुन्हा त्यांनी म्हणजे बूथमध्ये पण घुसण्याचा प्रयत्न केला. मी तीन वेळेस त्यांना सांगितलं बजावून की तुम्ही आतमध्ये येण्याची परमिशन नाही, तुम्ही आत येऊ नका. तरी सुद्धा ते वरतून पण कंट्रोल रूम मधून सांगत असताना पण ते बूथमध्ये घुसलेत डायरेक्टली. आणि जसं ते बूथमध्ये घुसलेत, मग मी सर माझ्याजवळ कॅश होती तीन हजार, पण मी ते सोडून मी बाहेर आले, कारण मग ते नाही म्हणताना पण ते आतमध्ये आले, त्यामुळे मी बाहेर आले.
समृद्धी महामार्गावर दुसरबीड इंटरचेंजवर काल अ, एक कार चालकामध्ये आणि टोल कर कर्मचाऱ्यांमध्ये वाद झाला होता. याच ठिकाणी रिव्हॉल्वर काढल्याचा प्रकार कार चालकाकडून घडलेला होता. आपण जाणून घेऊया की नेमकं टोल नाक्यावर काय झालेलं आहे. इथले कर्मचारी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय झालं नेमकं काल टोल नाक्यावर.
सर, इथं फर्स्ट शिफ्टला लेडीज असतात. काल लेडीज दोन नंबर बूथमध्ये कार्यरत असताना एक कार चालक येऊन त्यांना रॉंग साईड आलता तो, कारण की जालन्याहून येणारी गाडी किंवा निधोना म्हणतात जालन्याच्या याला टोलला, तर तो जालन्याहून एंट्री आहे त्याची आणि त्यांनी एक्झिट पलीकडच्या साईडनं करायचं, तो नागपूरच्या साईडनं एक्झिट करायला आला होता इथं. त्यावेळेस आमच्या लेडीजनं सांगितलं की तुमचं एक्झिट इथं होऊ शकत नाही, तुम्ही पलीकडे रॉंग साईड आलेले. तर तो इसम इथलाच पेट्रोल पंपवरचा मालक आहे असं आम्हाला माहिती झालं. तो तो लेडीजला म्हणायला लागला की मी इथं पंपचा मालक आहे, तुम्ही मला कसं काय इथून जाऊ देत नाही, कोणी वरती कॉल करा. तर आमच्या लेडीजनं वरती कंट्रोल रूमला कॉल करून सगळा प्रकार सांगितला, तरीही तो वरच्यांचाही ऐकत नव्हता. अरे रावीवर उतरला, बोट वगैरे दाखवत होता, ते कॅमेऱ्यामध्ये आहे व्हिडिओ. आणि नंतर सर त्यांनी लेडीज बूथमध्ये सुद्धा घुसला होता तो, आणि वरच्या कंट्रोल रूमवाल्यांना साहेबांना शिवीगाळ वगैरे केली आणि अरे रावीनं बोलायला लागला. तर त्या टायमात मला ज्यावेळेस तो प्रकार माहीत झाला, मीही कंट्रोल रूमला साईडला बसे बसलेलो होतो, तो प्रकार बघितला मी व्हिडिओ. आणि लेडीज असल्या लेडीजच्या बूथमध्ये घुसल्यामुळं मी खाली आलो आणि आमच्या मॅनेजर रवी प्रभाकरचं मॅनेजर आहे त्यांना घेऊन मी खाली आलो. खाली आलो असता त्यांनी बूथमधून डायरेक्ट ऑफिसकडे पाचशे मीटरचं अंतर आहे, तर ते ते दोघेही सम त्या गाडीतून उतरून बूथमधून बाहेर निघून तिकडं ऑफिसकडे आले आणि आमच्या दोघांना मधात मारहाण चालू केली, डायरेक्ट मारहाण चालू चालू केली, कोण हे बघतो असं धमकी देऊन. आणि सर ते मारहाण आमच्या राजीव सर आहे त्यांच्या मेन मॅनेजर, त्यांनी ते थोडं दापादापी करून मिटवलं. आम्हीही भिवून ऑफिसमध्ये चालला गेलो, पण त्यांनी वापस येऊन इथं टोल बूथवरती इथंच आमच्या लेडीज समोर त्या गा गाडीतून एक बॅग काढून त्या बॅगमधून रिव्हॉल्वर काढली, लेडीजच्या समोरच लोड केलं आणि पुन्हा आमच्या ऑफिसवर एकाला ठोकतो म्हणून आमच्या ऑफिसकडं पळत पळत आला होता तो. आणि तोही व्हिडिओ तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसून जाईल.
एकंदरीत आपण जर विचार केला तर टोल नाक्यावरचे जे कर्मचारी आहेत यांचाही सुरक्षेचा प्रश्न या ठिकाणी ऐरणीवर येत आहे आणि रिव्हॉल्वर काढल्याने या परिसरात दहशतीचं निर्माण झालेलं आहे. देवानंद सानप, आपला विदर्भ लाईव्ह, दुसरबीड, बुलढाणा.